पालकमंत्र्यांनी बाहेर तात्काळ ठेवल्याने पीपल्स रिपब्लिकन पक्षाची गेटवर जोरदार निदर्शने जिल्हा शासनाचा निषेध करत केली घोषणाबाजी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील बडगाव येथे बौद्ध समाज बांधवांना स्वातंत्र्य स्मशानभूमी बांधून देण्यात यावी यासाठी शासनाकडे वारंवार मागण्या आंदोलन उपोषण देखील करण्यात आले मात्र अजूनही स्मशानभूमी बांधून देण्यात येत नसल्याने अनेक प्रेतांची विटंबना होत आहे या संदर्भात पालकमंत्री मकरंद जाधव यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यासाठी आलेल्या गावातील महिला व पुरुषांना पालकमंत्री मकरंद जाधव यांची बैठक सुरू असल्यामुळे बराच वेळ तात्काळत बसावे लागले आणि त्यामुळे संतप्त झालेल्या या संपूर्ण ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावरच जोरदार घोषणाबाजी करत जिल्हा प्रशासनाचा निषेध व्यक्त केला यामुळे परिसरात एकच धांदल उडली होती अखेर जिल्हाधिकारी यांना बाहेर येऊन त्यांच्या निवेदनाचा स्वीकार करावा लागला आतमध्ये पालकमंत्र्यांची या ठिकाणी बैठक सुरू आहे तुम्ही बाहेर घोषणाबाजी केलेली आहे काय नेमक्या मागण्या आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की चिखली मतदारसंघामध्ये भडगाव नावाचं गाव आहे त्या गावामध्ये स्वातंत्र्य आपल्या देशाला मिळाल्याच्या नंतर अद्याप पाहतो त्या ठिकाणी स्मशानभूमीने दहनशेड नाही आहे अनेक त्या ठिकाणी प्रेताची विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे आजपर्यंत त्या ठिकाणी जाळण्यासाठी दहनशेड नाही आहे आणि त्या ठिकाणचे गावातील हिंदू समाज जे या ठिकाणी आपण सांगतो की आपण देशाचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे आपण एकामेकामध्ये राहतो पण त्या ठिकाणी दलित हिंदू स्मशानभूमीमध्ये बौद्धांचं प्रेत त्या ठिकाणी जाळू देत नाहीत आणि त्या ठिकाणी आता मागच्या वेळेस त्या ठिकाणी एक स्मशानभूमी क मंजूर झाली तिची वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे परंतु त्या बांधकाम त्या ठिकाणी गावातील काही गावकरी त्या ठिकाणी होऊ देत नाहीत त्या गावामध्ये कुठलाच सामाजिक तेढ त्या ठिकाणी नाही आहे परंतु फक्त या ठिकाणी बा बाकीच्या लोकांना असं भासवतात नाहीत लोकप्रतिनिधी निधींना नि, की त्या ठिकाणी सामाजिक तेढे म्हणून ती स्मशानभूमी होऊ नये राहिली अनेक वेळा पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी काही लोक मय्यत झालेत त्या लोकांचं प्रेत अग्नि त्या ठिकाणी देण्यासाठी लोक त्या ठिकाणी गेले वेळेवर त्या ठिकाणी पाऊस पडला त्या प्रेताची त्या ठिकाणी विटंबना झाली त्या ठिकाणून परत प्रेत घरी नेऊन रात्रभर घरामध्ये प्रेत ठेवण्याची पाळी ह्या समाजावर त्या ठिकाणी आलेली आहे या समाजाची ही एवढी मोठी व्यथा हे प्रशासन ऐकून घेणार का त्यांना न्याय देणार का यासाठी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत तुम्ही या ठिकाणी पालकमंत्र्यांना निवेदन देऊ शकला असता मात्र आंदोलनाचा स्टंट आहे का नाही आंदोलनाचा स्टंट हा आपल्याला म्हणता येणार नाही कारण की पालकमंत्री हे गारगार हवेमध्ये केव्हाचे बसलेले आहेत आणि ही जी जनता त्यांच्या भरवश्या या ठिकाणी आलेली भेटायला आलेली ती उन्हामध्ये तडकड या ठिकाणी केव्हाची के दोन तीन तासापासून बसलेली आहे पालकमंत्र्यांना जर ह्या लोकांना भेटण्यासाठी जर वेळ नाहीये तर पालकमंत्री हे देशासाठी येतात त्यांनी या ठिकाणी मुंबईला रावान तिथल्या घराघर हवा त्यांनी घ्यावी